हाय, मी अस्मिता. Masti ki pakshala'मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. या चॅनलवर मी अगदी सोपे, पटकन होणारे, घरातल्याच पदार्थांपासून करता येणारे एकदम वेगळे आणि पौष्टिक पदार्थ दाखवायचा प्रयत्न करत असते. तर जर तुम्हाला एखादा पटकन होणारा पदार्थ सुचत नसेल किंवा कमीत कमी वेळात एखादा पदार्थ करायचा असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की फेरफटका मारू शकता. आता जर तुम्हाला एखादा रव्याचा पदार्थ करायचा आहे पण तुम्हाला उपमा किंवा शिरा करायचा नाही आहे, तर आपल्या चॅनलवर रव्यापासून केलेले नाश्त्याचे, टिफिनसाठी करता येणारे असे वेगवेगळे भरपूर पदार्थ आहेत. गोड पदार्थ आहेत, तिखट पदार्थ आहेत. तुम्हाला फक्त या चॅनलवर जायचं आहे आणि प्लेलिस्टमध्ये रव्याचे पदार्थ शोधायचे आहेत. तुम्हाला भरपूर मोठी लिस्ट मिळेल. असेच फक्त रव्याचे हे फक्त मी एक एक्झाम्पल म्हणून सांगितलं, पण मुगाच्या डाळीचे, गव्हाच्या पिठाचे, मटकीचे, मुगाचे, मसूरचे असे खूप वेगवेगळे पदार्थ आहेत. शिवाय काही पारंपरिक पदार्थही अगदी सोप्या पद्धतीने कसे करायचे तेही दाखवले आहेत. पावसाळ्याचा सीझन आहे, मस्त पाऊस पडतोय आणि या पावसाळ्याच्या सीझनमध्ये भरपूर मक्याची कणसं बाजारात दिसायला लागतात. तर याच मक्यापासून आज आपण मस्त दोन पदार्थ करणार आहोत. करायला घेऊया. आज आपण अगदी घरातलेच पदार्थ वापरून, स्पेशली मक्याचा वापर करून सगळ्यांना आवडतील असे थोडे हेल्दी आणि मस्त पोटभरीचे दोन पदार्थ करणार आहोत. तर इथे आपण मका आणि अजूनही वेगळ्या भाज्या वापरून ढोकळ्यासारखाच पण बेसन न वापरता वरून कुरकुरीत आणि आतून मस्त गुबगुबीत असा नाश्त्याचा एक पदार्थ करणार आहोत. शिवाय बाहेर रेस्टॉरंटमध्ये मिळतं त्याच चवीचं स्वीट कॉर्न सूप अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसं करायचं तेही आपण आज बघणार आहोत. तर इथे मी एक मका घेतलेला आहे. मका आधी आपण उकडून घेणार आहोत. तर मक्याचे दोन भाग करून कुकरमध्ये ठेवून कुकरमध्ये साधारण एखाद ग्लासभर पाणी घालून घेते आणि कुकरची एक शिट्टी करून मका आपण शिजवून घेऊया. कुकरमध्ये शिजवते आहे पण तुम्ही वरही शिजवून घेऊ शकता. तर इथे कुकरची एक शिट्टी करून घेतलेली आहे. मका अगदी व्यवस्थित शिजला आहे. थोडा गार झाल्यावर याचे आपण दाणे काढून घेऊया. मक्याचे दाणे अगदी छान लाईनीत असतात, त्यामुळे दोन लाईन अशा सुरीने काढून घेतल्या की बोटाने सगळे दाणे अगदी पटापट निघतात. असे काढा किंवा सुरीने दाणे कापून काढले तरी चालू शकतात. तर इथे संपूर्ण मक्याचे मी दाणे काढून घेतले आहेत. मेजरिंग कपने मोजून बघूया. तर हे दाणे एक कपपेक्षा जास्त दाणे आहेत. तर या एक कपभर दाण्यांची आपण मिक्सरमधून पेस्ट करून घेणार आहोत. आता हे जे उरलेले दाणे आहेत याचाही आपण नंतर वापर करणार आहोत. या मक्याच्या दाण्यांमध्ये थोडं म्हणजे एक चमचाभर पाणी घालून घेते आणि याची आपण छान बारीक पेस्ट करून घेऊया. तर मक्यांची इथे मी छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही जी आपण मक्याची पेस्ट केली आहे त्याचीच आपण दोन पदार्थ करणार आहोत. यातली पंच्याहत्तर टक्के पेस्ट मी एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतली आणि ही जी उरलेली पेस्ट आहे त्याचा आपण सूप करणार आहोत. या मक्याच्या पेस्टमध्ये मी आता एक कपभर रवा घालून घेते. जाड रवा घेतलेला आहे. यामध्ये आता अर्धी वाटी दही घालून घेऊया आणि अर्धी वाटी पाणी घालून घेते.
सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे प्रमाण अगदी सोपं आहे. साधारण पाऊण कप मक्याची पेस्ट आहे, एक वाटी रवा आहे, अर्धी वाटी दही आणि अर्धा वाटी पाणी. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेल्या आहेत. आता यावर मी झाकण ठेवते आणि पंधरा मिनिट हे आपण असंच बाजूला ठेवूया, म्हणजे रवा छान फुलेल. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे आपण स्टीमरमधलं ढोकळ्याचं ताट घेतलेलं आहे, याला थोडं तेल लावून ग्रीस करून घेऊयात. साधारण पंधरा मिनिट झालेले आहेत. रवा अगदी व्यवस्थित फुलला आहे आणि मिश्रण थोडं आधीपेक्षा घट्ट झालेलं आहे, पण हे आपल्याला इतपतच घट्ट हवं आहे. आता यामध्ये आपण बाकीच्या गोष्टी घालून घेऊया. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो घालून घेऊया. एक किसलेलं गाजर घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर जरा जास्त घालायची. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेऊया. चवीपुरता मीठ घालून घेऊ. आता या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मी जे मक्याचे दाणे थोडे बाजूला ठेवले होते त्यातले बरेच दाणे माझ्या मुलाने खाल्ले. त्याला माहीत नव्हतं मी ते रेसिपीसाठी बाजूला काढून ठेवले होते. उकडलेले दाणे दिसले की मुलं लगेच तोंडात टाकतात. आता त्यातले थोडेच दाणे उरले आहेत जे मी सूपमध्ये वापरणार आहे. तुम्ही यामध्ये नक्की बाकीच्या भाज्या घालताना थोडे मक्याचे दाणेही घाला. गॅसवर मी एका स्टीमरमध्ये पाणी घालून उकळायला ठेवलं आहे. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्या आहेत. गॅसवर ठेवलेल्या पाण्याला छान उकळी आली की सगळ्यात शेवटी यामध्ये आपण एक चमचाभर इनो फ्रूट सॉल्ट घालून घेऊया. इनोच्या ऐवजी तुम्ही पाव चमचा खाण्याचा सोडाही घालू शकता. ॲक्टिवेट करण्यासाठी यावर एक चमचाभर पाणी घालून घेऊया आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. माझ्याकडे ऑरेंज कलरचं इनो फ्रूट सॉल्ट होतं ते मी घातलं, पण त्याने फ्लेवरमध्ये विशेष फरक पडला नाही कारण हा तिखट पदार्थ आहे. तुमच्याकडे कुठल्याही फ्लेवरचं इनो फ्रूट सॉल्ट असेल तर ते तुम्ही घालू शकता. अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं म्हणजे मिश्रण अगदी मस्त हलकं होतं. आता आपण तेल लावून ग्रीस केलेल्या ताटामध्ये हे मिश्रण घालून घेऊया. अगदी व्यवस्थित पसरवून घेऊया. स्टीमरमधलं पाणी अगदी छान उकळतं आहे. आता यामध्ये हे ताट ठेवूया आणि यावर झाकण ठेवून पंधरा मिनिट हे आपण वाफवून घेऊया. तर हा जो आपण वेगळा पदार्थ केला आहे, तुम्ही याला रव्याचा ढोकळा म्हणा, मक्याचा ढोकळा म्हणा किंवा काय याला नाव द्यायचं हे मला जरूर कमेंट्समध्ये सांगा. हे जोपर्यंत वाफवलं जात आहे तोपर्यंत आपण मक्याचं सूप करायला घेऊया. गॅसवर मी एक छोटी कढई ठेवली आहे, यामध्ये एक चमचाभर बटर घालून घेते. बटरच्या ऐवजी तुम्ही तेल किंवा तूप काही घातलं तरी चालेल. आता यामध्ये तीन मध्यम आकाराच्या लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालूया. लसणाचा थोडासा रंग बदलेपर्यंत लसूण बटरमध्ये थोडा परतून घेऊया. लसूण साधारण एखाद मिनिट परतल्यावर यामध्ये आपण बाकीच्या भाज्या घालून घेऊया. तर इथे उरलेले थोडेसे मटार घातलेले आहेत, बारीक चिरलेलं गाजर आणि बारीक चिरलेली फरसबी घातलेली आहे. आता गॅसची फ्लेम मोठी ठेवून या भाज्या आपल्याला एखाद मिनिट छान बटरमध्ये परतून घ्यायच्या आहेत.
भाज्या छान एखाद मिनिट परतून झाल्या की यामध्ये मी आता थोडं पाणी घालून घेते. साधारण एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून पाण्याला एक उकळी येऊ देऊया, म्हणजे भाज्या शिजतील. पाण्याला उकळी येईपर्यंत एका वाटीमध्ये मी एक चमचाभर कॉर्नफ्लोअर घेतला आहे. यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया आणि याची स्लरी बनवून घेऊया. असं पाण्यामध्ये एक चमचाभर कॉर्नफ्लोअर टाकून ते सूपमध्ये टाकलं तर सूपला छान दाटसरपणा येतो. साधारण दोन एक मिनिट याला आपण छान उकळून घेतलेलं आहे. भाज्याही छान शिजल्या असतील. यामध्ये आपण जी मक्याची पेस्ट केली आहे त्यात मी थोडं पाणी घालून घेतलं आणि ती यात घालूया. त्यामध्ये आपण बाकीच्या गोष्टी घालून घेऊ. चवीपुरता मीठ घालून घेऊ. एक चमचाभर साखर घालून घेते. आता यामध्ये आपण केलेली कॉर्नफ्लोअरची स्लरी घालून घेऊया. पाव चमचा मिरी पावडर घालून घेते. आता हे सूप मला थोडं जास्त दाटसर वाटतं आहे, त्यामुळे अजून थोडं यात मी पाणी घालून घेते, कारण गार झाल्यावर हे अजून थोडं घट्ट होईल. आता याला एक मस्त उकळी येऊ देऊया. तर इथे सूपला अगदी मस्त उकळी आलेली आहे. तर इथे आपलं अगदी झटकीपट असं अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतं त्याच चवीचं सूप तयार झालेलं आहे. बाहेर मस्त जोरदार पाऊस चालू असेल किंवा मस्त थंडी पडली असेल अशा वेळेस असं हे गरमागरम मस्त स्वीट कॉर्न सूप प्यायला खूपच मजा येते. सूप नक्की करून बघा, खूपच छान लागतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट की हा व्हिडिओ मी जेव्हा अपलोड करते तेव्हा माझे नाईंटी एट थाउजंड सबस्क्रायबर झालेले आहेत. म्हणजे एक लाखाचा टप्पा पार करायला अगदी थोड्याच सबस्क्रायबरची गरज आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यावर आवडला तर तुम्ही नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. म्हणजे माझा एक लाखाचा टप्पा पार करायला मला नक्की मदत होईल. आपण हे वाफवायला ठेवून पंधरा मिनिट झाले आहेत. आपण चेक करूया हे व्यवस्थित शिजलं आहे का. यामध्ये एक सुरी घालून बघते. सुरीला अजिबात चिकटलं नाही आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित शिजलं आहे. आता हे थोडं गार होऊ देऊया. व्यवस्थित गार झाल्यावर आता हे आपण कापून घेऊया. साधारण ढोकळा आपण जसा कापतो तसंच मी हे चौकोनी पीसेसमध्ये कापून घेते. इनो टाकल्यामुळे छान फुगलं आहे आणि हलकं झालं आहे. तर हे आता आपण काढून बघूया. अगदी परफेक्ट झालं आहे. हे करायची पद्धत जरी ढोकळ्यासारखी असली तर यामध्ये आपण बेसन वापरलेलं नाही आहे, भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे हे मस्त हेल्दी आहे. अगदी मस्त हलकं झालेलं आहे आणि छान जाळीही आलेली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही यावर ढोकळ्यासारखी फोडणी ओतून घेऊ शकता, पण मी आता थोडं तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहे, त्यामुळे याची चव अजून छान लागते. तेल गरम झाल्यावर थोडी यात मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये एक चमचाभर तीळ घालून घेऊया. तिळामुळे याची चव जास्त खमंग लागते. आता हे सगळे पीस यावर ठेवून घेऊया आणि दोन्ही बाजूने छान गुलाबीचा रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊया. आता हा जो आपण मक्याचा थोडा वेगळा पदार्थ करतो आहे याला तुम्हाला काय नाव द्यायला आवडेल हे जरूर मला कमेंट्समध्ये सांगा. आता हे आपण उलटवून बघूया. येस, एका बाजूने मस्त गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय झालेले आहे, दुसऱ्याही बाजूने असेच कुरकुरीत होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया.
साधारण दोन एक मिनिट खालच्या बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत होऊ देऊया. तर दुसऱ्याही बाजूने हे अगदी मस्त कुरकुरीत झालेलं आहे. दोन्ही बाजूनी असं छान कुरकुरीत फ्राय करून घेतलं की हे चवीला खूपच छान लागतं. बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून छान सॉफ्ट लागतं. पावसाळा आहे, मक्यांचा मस्त सीझन चालू आहे. पावसाळ्याच्या दिवसात असे हे आज आपण केलेले दोन्ही पदार्थ नक्की करून बघा. आज आपण मस्त झटपट होणारं स्वीट कॉर्न सूप केलं आणि मक्यापासून एकदम वेगळा असा नाश्त्याचा पदार्थ केला. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी मस्त कुरकुरीत झालेला आहे आणि आतून मस्त सॉफ्ट झालेला आहे. तर असा हा आज केलेला वेगळा नाश्त्याचा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. कमेंट करणं, लाईक करणं अगदी निःशुल्क आहे. एखादी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कुठून बघताय हेही सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.